इचलकरंजीतील महेश हाऊसिंग सोसायटीत 4 लाखाचा अपहार, 10 जणांवर गुन्हा दाखल. महेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत सन 2018 ते सन 2020 या कालावधीत संस्थेचा विश्वास संपादन करत 4,02,590 रुपयांचा अपहार झाल्याचे लेखापरीक्षणात उघड झालं आहे. या प्रकरणी महेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे तत्कालीन चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव व संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी लेखा परीक्षक सहकारी संस्था सुभाष दादासाहेब देशमुख, वय वर्ष 53, राहणार शिरोळ यांनी फिर्याद दाखल केली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, कोल्हापूर नाका परिसरात असलेल्या महेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये 9 एप्रिल 2018 ते 4 जून 2020 या कालावधीत अपहार झाला असल्याचे लेखा परीक्षणात निदर्शनास आले. या कालावधीत 4,02,590 रुपयांचा अपहार झाला असल्याचे उघड झाले. या प्रकरणी सोसायटीचे तत्कालीन chairman Govindlal Baluraj Bajaj, vice chairman Shri Vallabh Champalal Totla, संचालक रामनिवास नरसिंहदास भराडिया, श्यामसुंदर गणपतलाल बियानी, हरिप्रसाद मोहनलाल पोरवाल, ओमप्रकाश कन्हैयालाल लड्डा, श्री गोपाल केसरीमल बियानी, सौ उज्ज्वला सत्यनारायण बजाज, सौ सुधा राजकुमार दमानी आणि सचिव सुभाष पन्नालाल मोदानी या 10 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.